नेलगुंडा येथील गावकऱ्यांनी नक्षलवाद्यांच्या दहशतीमुळे गावबंदी केली होती. नवीन पोलीस स्टेशनच्या या भागाच्या सर्वांगीण विकासामध्ये सगळ्यांची महत्त्वाची भूमिका बजावेल असं मत गडचिरोली पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी व्यक्त केले. एक हजार पन्नास पोलीस जवान, दहा जे सी बी, एकोणीस ट्रेलर, चार पोकलेन, पंचेचाळीस मालवाहू ट्रकच्या सहाय्याने एका दिवसात उभारलं नवीन पोलीस स्टेशन. अतिदुर्गम नेलगुंडा गावकऱ्यांच्या सुरक्षा आणि विकासासाठी नवीन पोलीस स्टेशनची स्थापना. गडचिरोली जिल्ह्याच्या भामरागड तालुका अंतर्गत येत असलेल्या अतिदुर्गम, अतिसंवेदनशील नक्षलग्रस्त परिसरातील नेलगुंडा येथे पोलीस दलाच्या वतीनं अवघ्या चोवीस तासात नवीन पोलीस स्टेशनची स्थापना केली. विशेष म्हणजे दोन हजार चोवीस या वर्षाअखेर डिसेंबर महिन्याच्या अकरा तारखेला याच भागात पेनगुंडा येथे नवीन पोलीस मदत केंद्राची स्थापना करण्यात आली आणि येथूनच चार किलोमीटर अंतरावरील छत्तीसगड सीमेपासून सहाशे मीटरवर नवीन नेलगुंडा पोलीस स्टेशनची स्थापना करण्यात आली. अवघ्या एका दिवसात उभारलेल्या नेलगुंडा पोलीस स्टेशन येथे वायफाय सुविधा, एकोणीस पोर्टा कॅबिन, जनरेटर शेड, पिण्याच्या पाण्यासाठी R O plant, mobile tower, toilet सुविधा, पोलीस स्टेशन सुरक्षेसाठी मॅकॉल, बी पी मोर्चा उभारणी केली असून पोलीस स्टेशनच्या सुरक्षेसाठी गडचिरोली पोलीस दलाचे चार अधिकारी आणि एकोणपन्नास अंमलदार, एस आर पी एफ ग्रुपचे दहा, सोलापूरचे दोन प्लॅटून तसेच सी आर पी एफचे एकशे तेरा बटालियन, डी कंपनीचे एक असिस्टंट कमांडर आणि एकोणसत्तर आमदार विशेष पथकाचे सहाय्यक एकशे पन्नास कमांडोज तैनात करण्यात आले आहेत. दरम्यान या परिसरातील उपस्थित नागरिकांना पोलीस विभागामार्फत विविध साहित्याचं वाटप करण्यात आलं. नवीन पोलीस स्टेशन उभारणीच्या कार्यक्रमाप्रसंगी पोलीस महानिरीक्षक नक्षलविरोधी अभियान संदीप पाटील, पोलीस उपमहानिरीक्षक गडचिरोली परिक्षेत्र अंकित गोयल, पोलीस उपमहानिरीक्षक केंद्रीय राखीव पोलीस दल अजय कुमार शर्मा, गडचिरोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्यासह अप्पर पोलीस अधीक्षक आणि पोलीस अधिकारी तसेच पोलीस अंमलदार उपस्थित होते. S B N Marathi, Rahul Ambade, Gadchiroli.